मी पण आमदार आहे जिल्ह्यामध्ये. नगरविकास खातं हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे आहे. जो काय निधी पाठवायचा जो सोर्स आहे तो आमच्याकडे आहे. आणि एकदा हेड खाली पैसे आले तर नगराध्यक्षांनी फक्त सही मारायची असते, कोणाकडे जायचं नसतं. लक्षात आलं? ही सिस्टम आहे. लोकशाहीने आम्हाला अधिकार दिलेला आहे, म्हणून आमचा अधिकार कोणच काढून घेऊ शकत नाही. लक्षात आलं? म्हणून जे काय मी म्हणतोय की का निवडून द्यावं, एक चांगला चेहरा तिकडे जावा नगरपालिकेमध्ये आणि एक साफसुथरा कारभार हा कणकवलीमध्ये व्हावा, ह्याच्यासाठी आम्ही संदेशजी पारकर यांच्या मागे उभे आहोत. ही निवडणुकीला आपल्याला कळेल की निवडणुकीनंतरही आपल्याला कळेल की असं काही चित्र नसतं की कोणी ठरवलं की मी निधी पोचू देणार नाही, मग लोकशाहीचा काय अर्थच नाही. पण सगळ्यांना अधिकार दिलेले आहेत लोकशाहीमध्ये, सगळ्या पदांना न्याय दिलेला आहे लोकशाहीमध्ये, म्हणून कोण कोणाला अडवू शकत नाही अशी व्यवस्था आपल्या घटनेने आपल्याला दिलेली आहे.